महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आणि याच महत्त्वपूर्ण बैठकीसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून हिंगोली कार्याध्यक्ष राजू भैया इंगोले यांनी या ठिकाणी या बैठकीमध्ये मार्गदर्शन केलंय. सध्या विधानसभेचं वारं वाहू लागले, वंचित बहुजन आघाडीचे कसे म्हणजे कार्य असेल, काय सांगा?
आज पक्षाचे आमचे पक्षश्रेष्ठ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार आपण वसमत शहरामध्ये आपल्या वंचित पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण कशा पद्धतीमध्ये समोरे जाणार आहोत, कशा पद्धतीमध्ये पक्षाचं संघटन वाढीस जाणार आहे आणि कशा पद्धतीमध्ये आपल्याला येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये वंचितचा झेंडा जशा जोमाने फडकवता येईल आणि कशा पद्धतीमध्ये आमचे इथे विस्थापित जे नवीन उमेदवार जे आम्ही निर्वाचित करू त्यांना पूर्ण पक्षाच्या वतीने आणि पूर्ण कार्यकारी पदाधिकाऱ्यांच्या वतीने कशा पद्धतीमध्ये त्यांना आपण निवडून येण्यासाठी शर्थीचे प्रयत्न लावणार आहोत, त्या संदर्भात ही बैठक आयोजित केली होती. आणि सोबतच नवीन विस्तारित कार्यकारिणी, नवीन नवीन पक्षप्रवेशासाठी काही आमचे मुस्लिम बांधव यांचा पण भव्य असा पक्ष सोहळा आम्ही या वसमत बैठकीमध्ये आयोजित केला. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व मुस्लिम बांधव, SC, ST, OBC वर सर्व मराठा बांधव असतील किंवा इतर समाजातील भटक्या विभक्त सगळ्यांना सोबत घेऊन बाळासाहेबांच्या आदेशानुसार येणारी विधानसभा आम्ही निश्चितच निवडून आणू आणि सोबतच सर्वांना न्याय हक्काचं आपण शासन आपल्या वसमत विधानसभेमध्ये देऊ, हे तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने आश्वासित करतो.
खतरनाक उमेदवार मैदानात येणार आहेत. हे जे प्रस्थापित आहेत ना, यांना नवीन चेहऱ्याची गरज आहे वसमत विधानसभेला. एका साखर सम्राटानं शेतकऱ्याचं रक्त पेलंय, तर एकानं वसमत विधानसभेच्या पब्लिकचं रक्त पेलंय. हे दोघे बी आता परेशान आहेत. याला एकच पर्याय आहे, वंचित बहुजन आघाडी आणि असा मोठा खतरनाक उमेदवार आम्ही या ठिकाणी येऊन आणि निवडून आणू, एवढीच या ठिकाणी आज ग्वाही देतो. आणि याने हे स्वप्न जे पाहिलेत आमदारकीचे, याने हे डोक्यातून काढून टाकावं. तुम्हाला लोक कंटाळलेले आहेत. जुलमात आमचे काही मागासवर्गीयाचे कार्यकर्ते तिकडे नेऊन भिडवायेत काही दलाल आमचे. त्या दलालाला मी सांगतो की या दलाला तुमची दलाली बंद करा, तुमच्या पोटापुरतच काम पहा. तुमच्या बायका सुद्धा बाळासाहेब आंबेडकराला मतदान करतात. तुमच्याहून राहू शकत नाही. आमचा बाळासाहेब आंबेडकराचा लढा वंचिताचा आहे, मुस्लिमाचा आहे, आदिवासींचा आहे आणि भटक्यांचा आहे. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी वंचित बैठकीमध्ये मुस्लिम समाजाच्या अनेक युवकांनी या वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचाच वसमत विधानसभेवर झेंडा फडकेल असं सुद्धा आश्वासन आता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.